आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. वरळीतील सेंट रेजिस हॉटेलमध्ये भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाल्याची बातमी समोर येते. वरळीतील भाजप विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये तुफान राडा झालाय. वरळीतील सेंट रेजिस हॉटेलमध्ये दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते आपापसात भिडले आहेत. आमने सामने आले दोघंही जण. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी तिथल्या पक्षांचं कामगार युनियनचं बोर्ड फाडलेलं दिसून येत आहे. एकमेकांना लाथाबुक्क्या घालताना ते दोघं दिसून येत आहेत. कामगार युनियनवरून दोन्ही पक्षातील कार्यकर्ते भिडले आहेत. भाजप नियमबाह्यरित्या संघटनेची नोंद करत असल्याचा आरोप ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. कामगार युनियनचा बोर्ड त्यांनी फाडून टाकलाय. पोलिसांनी मध्यस्थी करून दोन्ही बाजूच्या आक्रमक कार्यकर्त्यांवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला. दरम्यान काही दिवसांपूर्वी बांद्रा येथील ताज हँड हॉटेलमध्ये सुद्धा भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये असाच राडा झालेला सुद्धा पाहायला मिळाला होता आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा यांचा मोठा राडा पाहायला मिळतोय. ठाकरे सेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना भाजप प्रणित अखिल भारतीय कर्मचारी संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी हॉटेल व्यवस्थापनाकडून दबाव टाकला जात असल्याचा दावा ठाकरे पक्षाने केला होता. त्यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलन देखील केलं होतं आणि आता आमदार अनिल परब यांच्या नेतृत्वामध्ये आंदोलन हे करण्यात आलं होतं. त्यानंतर अशाच प्रकारे सेंट रेजिस हॉटेलमध्ये सुद्धा याच कारणावरून राडा झाल्याची माहिती मिळते. मुंबईमधील अनेक पंचतारिका हॉटेलमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित भारतीय कामगार सेना कार्यरत आहे. या कामगार सेनेवर भाजपने आपलं लक्ष केंद्रित केलंय. तर काही दिवसांपूर्वी भाजप प्रणाली अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघटनेची स्थापना झाली. या संघटनेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित संघटनेतील कामगारांची दिशाभूल करत त्यांच्या सह्या घेऊन संघटनेमध्ये सहभागी होण्याबाबत हॉटेल प्रशासनाकडून दबाव येतो असा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळेच भाजप आणि शिवसेनेच्या ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झालेला पाहायला मिळतोय.